मुरबाड तालुक्यातील केटीव्ही न्यूजचे धडाडीचे पत्रकार भरत दळवी यांची नुकतंच द युवा ग्रामीण पत्रकार संघ ठाणे जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य संस्थापक तथा अध्यक्ष अन्सार शेख यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ही निवड वैध राहणार आहे. गेली अनेक वर्षे दळवी हे पत्रकारितेच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम सबंध ठाणे जिल्ह्यात करत आहेत. त्यांच्या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. लवकरच ठाणे जिल्हा कार्यकारिणी आणि तालुका अध्यक्ष यांची निवड करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.